आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
पिंपळनेरमध्ये नगराध्यक्षपदासाठी चौरंगी लढत, नगरसेवक पदासाठी चौऱ्याहत्तर उमेदवारांमध्ये चुरस. बातमी सविस्तर. पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची माघारीची मुदत संपल्यानंतर निवडणुकीचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. अंतिम माघारी नगराध्यक्षपदासाठी चार उमेदवार रिंगणात असून सदस्यपदासाठी चौऱ्याहत्तर उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे आता या निवडणुकीत चांगलीच चुरस पाहायला मिळणार आहे. नगराध्यक्षपदासाठी आता योगिता जितेश चौरे भाजपा, ललिता प्रेमानंद गायकवाड शिवसेना, प्रतिभा प्रकाश चौरे काँग्रेस महाविकास आघाडी, संजना अशोक सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस हे चार उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे चौरंगी लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रभागनिहाय नगरसेवक पदासाठी एकूण तीस उमेदवारांनी माघार घेतली असली तरी रिंगणातील स्पर्धा कमी झालेली नाही. दहा प्रभागामधून उपलब्ध असलेल्या वीस जागांसाठी तब्बल चौऱ्याहत्तर उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आपली उमेदवारी कायम ठेवून आहेत. याचा अर्थ प्रत्येक जागेसाठी सरासरी तीन ते चार उमेदवार रिंगणात असल्याची ही लढत अत्यंत चुरशीची होणार आहे. उमेदवारी अर्ज माघारीची प्रक्रिया पूर्ण होताच पिंपळनेरचे राजकीय वातावरण अधिकच तापले आहे. प्रमुख पक्षाचे उमेदवार आता त्यांच्या प्रचाराला अधिक गती देण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे अनेक प्रभागामध्ये अपक्ष उमेदवारही दमदारपणे मैदानात उतरले असल्याने निवडणुकीची रंगत वाढणार आहे. ही निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची होणार यात शंका नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.